की मरणारा गेला, त्याला मारणाऱ्याचं उदात्तीकरण झालं तर महाराष्ट्राचं वाटोळ होईल. मेलेल्याला जात आहे काय? माणुसकीची हत्या झाली हो, तुकडे केले त्याचे, त्याला जाळून मारला. या सगळ्या प्रकरणाची घृणा पूर्ण महाराष्ट्रात आहे. त्याच्यात कसले जाती आणता तुम्ही? मी दुसऱ्याही समाजाला सांगतो की तुम्ही एखाद्या खुन्याचं उदात्तीकरण कसलं करता? आणि म्हणून आम्ही जेव्हा म्हणजे आता आपण शॉर्टमध्ये आलो, त्याच्या मागे ज्युडिशियल इन्क्वायरी घेण्याचं कारण काय होतं? ते ह्याच्या आधी झालेले जेवढे प्रकार आहेत बीडमध्ये तेवढे सगळे उघडकीला आले पाहिजेत. त्याच्या क्रिमिनल लिंक्स आहेत, राखेचं राजकारण, तिथल्या सगळ्या धंद्यांचं राजकारण, तिथे आजपर्यंत झालेल्या सगळ्या हत्या, त्या हत्यातले आरोपी, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. आपण इतके स्वतःला कोंडून घेत आहोत जातीपातीमध्ये की ह्या चौकशीची वाट लागेल, वाट. एकीकडे कायदा हातात घेण्याची जर भाषा होणार असेल तर मग संविधानावरतीचा आपला विश्वास, आपलाच विश्वास नाही असं आपल्याला बोलावं लागेल. आमचा म्हणजे मला माहित नाही मी यांच्या वतीने बोलतोय, संविधानातली कुठलीही तरतूद बाजूला करून कायदा हातात घेण्याची भाषा योग्य नाही. आम्ही कॉन्स्टिट्युशनली संविधानात्मक पद्धतीने धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतोय आणि तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराडला आरोपी करावा ही स्पष्ट मागणी आमची पहिल्या दिवसापासून. आमची आजची मागणी नाही आहे. आमच्याबरोबर धस आहेत, धस पण बोलतील. आमच्या सगळ्यांची ही मागणी आहे की तीनशे दोन मध्ये वाल्मिक कराड आरोपी झाला पाहिजे, ह्याच्या आधी झालेल्या सगळ्या गुन्ह्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशीची झालेली हत्या ही तितकीच गंभीर आहे. ही क्रिमिनल मर्डर आहे, तो इन्स्टिट्यूशनल मर्डर आहे. इन्स्टिट्यूशनल मर्डर झाकू नका, ह्याच्यापुढे पोलिसी राज येईल. संतोष देशमुखच्या हत्या प्रकरणात सर्वात जास्त चूक जर कोणाची असेल तर महाजन नावाच्या अधिकाऱ्याची होती, जी मी विधानसभेत बोलून दाखवलेली, तेव्हा महाजनची बाजू सरकारने घेतली. त्याच महाजनची काल बदली करावी लागली. महाजननी जर अशोक सोनवण्याची ॲट्रॉसिटी घेतली असती तर हे प्रकार झालाच नसता. हाच महाजन बापू आंधळे मर्डर केसमध्ये चौकशी अधिकारी होता, त्यांनी वाल्मिक कराडचं नाव देखील लिहिलेलं नाही, वाल्मिक अण्णा लिहून ठेवलंय. तोच महाजन केजला अधिकारी म्हणून गेला, त्या केजमध्ये अशोक चौक सोनवणे तक्रार करायला गेला, त्याची तक्रार सुद्धा घेतली नाही. म्हणजे याचा मूळ कुठे जातो तर त्या महाजन साहेबांच्या हातात जातो.
आजकाल त्या महाजनची बदली केली. असं उशिरा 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 सरकारला शहाणपण सुचतंय. अजून ज्युडिशियलमध्ये जज कोण आहे? अधिवेशनाला संपूर्णच महिला व्हायला आला, अजून जजचं नाव येत नाहीये बाहेर. परभणीच्या जजचं बाहेर नाव येत नाही अजून, त्या मस्साजोग प्रकरणाच्या बेच्या जजचं नाव बाहेर नाही येत. म्हणजे चौकशीचं नेमकं तुम्हाला करायचं काय हेच या सरकारकडनं स्पष्टीकरण होत नाहीये. आमचं स्पष्ट मत आहे, सरकार धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडला वाचवण्याचा प्रयत्न करतंय, परभणीमध्ये काही पोलीस अधिकाऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करतंय. This is not a police state, this is a democratic state आणि इथे संविधान आणि लोकशाहीचा सन्मान राखला गेला पाहिजे. शरद पवारांनी लिहिलेलं आहे त्यात त्याच्यात काही गांभीर्य असेल, कारण का पवार साहेबांनी मला स्पष्ट सांगितलेलं की जितेंद्र तू सांभाळून राहा. मला ते काय अर्थाने बोलले माहीत नाही, पण ज्या दिवशी बीडचा मोर्चा होता, मी एक शरद पवारांबरोबर चाळीस वर्ष काम केलंय मी, अतिशय म्हणजे हिंसेला प्रचंड त्यांच्या मनात हे आहे आणि मग ते घराचा विचार करतात, माझ्या घरच्यांचा विचार करतात, माझ्या पोरीचा विचार करतात. एक तो वेगळाच माणूस आहे, म्हणजे एक शरद पवार राजकारणातला माणूस वेगळा आहे आणि एक माणूस म्हणून त्याच्या हृदय म्हणजे त्याचं जे हृदय आहे ते वेगळं आहे. त्यांनी मला स्पष्ट सांगितलं तू पुढे पुढे राहू नकोस. त्यांचे उद्देश काय होते मला माहीत नाही, पण तू म्हणजे सावध राहा. त्याच्यातनं हे पत्र लिहिलं असेल तर मला माहीत नाही.
पवारसाहेब, मुंडे समर्थकांकडनं अनेक ठिकाणी आज आंदोलन केलं जात आहे.
कोणाकडे
मुंडे समर्थकांकडनं अर्थात जरांगेंची ज्या पद्धतीची भाषा आहे त्याच्या.
नाही नाही, पण जरांगेच्या भाषेमुळे जर अडचण येणार असेल तर माझी विनंती असेल जरांगे साहेबांना की जरांगे साहेब असे शब्द वापरू नका. समाज दोषी नाही आहे, त्या समाजाचा मी मी पण एक त्या समाजामध्ये गरीब घरात जन्मलेला कार्यकर्ता आहे. तुम्ही अशी भाषा वापरणार असेल तर समाजाला वाईट वाटतं ना. तुम्हाला जे काही करायचं आहे ते वाल्मिक मुंडे, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे बरोबर करा ना, जे काही करायचं ते. आणि तेही त्यांचे म्हणजे कायद्यात न बसणाऱ्या गोष्टी नाही होता, नाही बोलायच्या, आम्ही तरी नाही बोलणार. पण तुम्ही अख्ख्या समाजाला दोषी धरणार असाल तर हे अजिबात योग्य नाही. मग ह्याच्या पुढे ज्याचा मर्डर होईल त्याची जात तपासा आणि जो मारणार आहे त्याची जात तपासा आणि दोघांच भांडत बसा, कायदा राहू द्या बाजूला. हे बोलण्याचं डेअरिंग कोणी दाखवणार नाही, पण हे कधीतरी कोणीतरी बोलायलाच हवं.